इराण इस्रायल युद्धाचा सोन्याच्या दरांवर परिणाम झालाय. जळगावच्या बाजारात सोन्याचे दर 3 हजारांनी घसरले आहेत. सोन्याचा दर आता 96,000 प्रतितोळा इतका आलाय. युद्धबंदीमुळे बाजारपेठेत सोन्याच्या दरात ही घसरण झाली आहे.
1 लाखापर्यंत सोन्याचा भाव बघितलेला आहे. आज 3,000 रुपये कमी झाले, यामध्ये काही विशेष गोष्ट नाही आहे. पण मग हे भाव अजून कमी झाले पाहिजे. ठीक आहे, मिडल क्लास लोक घेऊ शकतील, पण मग अजून खालच्या वर्गातले लोक विशेष नाही. शेतकऱ्या बायका का शेतीमध्ये कामं करून, त्याच्यामध्ये कामं करून हे इथे इन्व्हेस्टमेंटसाठी ते येतात, थोडं थोडं सोनं घेण्यासाठी येतात. जिथे 10,000मध्ये आमचं एक तोळं सोनं बसत होतं, तिथे आता खूप कमी म्हणजे खूप कमी, एकदम कॉम्प्रोमाइजच करावं लागतं आहे.
काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा एवढीच आहे की GSTमध्ये पण थोडंफार कमी केलं पाहिजे आणि भाव अजून याहून कमी झाले तर फारच उत्तम आहे.
दादा, काय सांगणार, जर विचार केला जळगावच्या बाजारामध्ये आज सोन्यामध्ये जवळपास 3000 रुपयाची घसरण झाली आहे, काय या घसरणीमागचं कारण?
सर, खरी गोष्ट आहे, सोनं जवळपास 3,000 घसरलेलं आहे आणि चांदी जवळपास 4,000 घसरलेली आहे. सर, याच्या मुख्य कारणामध्ये जर तुम्ही मागील 10 दिवसामध्ये पाहिलं असेल, जेव्हा इराण आणि इस्रायलचा वॉर चालू होतं तेव्हा सोनं आणि चांदी ऐतिहासिक रेटवरती पोचलेले होते. आता कुठेतरी सीजफायर झालेलं आहे, त्यांची अग्रीमेंट झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती सोन्या आणि चांदी दोघांचे रेट उतरलेले आहे. आणि आजचा सोन्याचा भाव जर का पाहिला 99,000 रुपये आहे आणि चांदीचा भाव 1,10,000 रुपये विथ GST आहे.
आगामी काळात काय परिस्थिती राहू शकते, आणखी भाव कमी होऊ शकतात?
सर, हे बघा, सोन्याचं काय सांगू शकत नाही आपण, कारण की सोन्याचं उतार चढाव ते सगळं याच्यावरती असतं, म्हणजे मार्केटवरती असतं, काय ग्लोबल काय टेन्शन चालू याच्यावरती असतं. सध्या तर काय सांगू शकत नाही, पण माझं असं म्हणणं आहे का योग्य भाव आहे, भाव उतरलेला आहे, सोनं खरेदी करण्यासाठी एकदम योग्य भाव आहे हा.
नक्कीच इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जे युद्धजन्य परिस्थिती होती, सीजफायर लागू झालेला आहे. त्या सीजफायर नंतर जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हे जवळपास हप्त्याभरामध्ये 3000 रुपयांनी घसरले आहे. आगामी काळात देखील या ठिकाणी जर अशीच परिस्थिती राहिली तर सोन्याचे भाव या ठिकाणी आणखी घसरू शकतात, अशी माहिती या ठिकाणी सुवर्ण व्यावसायिक सागर भंगाडे यांनी दिली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.